तुमच्या मुलांची उंची वाढत नाहीये का? मुलांना वयानुसार उंची वाढू न शकणे हे पालकांसाठी चिंतेचं कारण बनलं आहे. अनुवंशिकता, हार्मोन्स, व्यायाम इत्यादी गोष्टीबरोबर पोषण आणि जीवनसत्वांची कमतरता असणे हेही कारण असू शकते. मुलांची उंची वाढण्यासाठी पालक अनेक उपाय करतात, पण त्याचाही परिणाम दिसून येत नाही. त्यासाठी पालकांनी घरच्या घरी कोणते उपाय करावेत याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. मुलांना उंची वाढवण्यासाठी काही व्हिटॅमिन्स खूप महत्त्वपूर्ण ठरतात. यातील व्हिटॅमिन डी हे जीवनसत्व हाडांच्या मजबूतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. व्हिटॅमिन डी ची कमतरता असल्याने हाडे हलकी होतात, त्यामुळे वाढलेल्या उंचीमध्ये बाधा येऊ शकते. व्हिटॅमिन ए ची कमतरता असल्याने पेशीत कमतरता आणि दुरुस्ती योग्य प्रमाणात होत नाही. तर व्हिटॅमिन सी ची कमतरता असल्याने शरीरात कोलेजन तयार होत नाही. त्यामुळे मुलांच्या आहारात आंबट गोड फळांचा समावेश करणे अत्यंत गरजेचे आहे. इतकंच नाही तर मुलांच्या आहारात दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचा समावेश केल्याने कॅल्शियम आणि प्रथिने मिळतात. अंडी आणि मांस खाल्ल्याने जीवनसत्वे, खनिजे मिळतात. तसेच हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने व्हिटॅमिन ए, के तसेच इतर पोषक द्रव्ये मिळतात. आणि सुकामेवा, सीड्स खाल्ल्याने प्रथिने, मिनरल्स आणि काही जीवनसत्वांचा चांगला शरीराला स्रोत मिळतो, ज्यामुळे मुलांची उंची वाढण्यास कोणतेही व्यत्यय येत नाही. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन टिप्ससाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा.